आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोखरी हवेली येथे आषाढी एकादशीच्या निमित्तानं बालवारकऱ्यांचा दिंडी सोहळा उत्साहात पार पडलाय. या दिंडीत विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत निवृत्तीनाथ, संत सोपान, संत मुक्ताबाई यांच्या वेशात बालचमूंनी सहभाग घेत दिंडीचा आनंद घेतला. विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचं पालखी पूजन झालं. तर या पालखीनं टाळ मृदुंगाच्या गजरात डोक्यावर तुलसी कलश आणि रोपटे घेत भजनी मंडळाच्या साथीनं ग्रामप्रदक्षिणा पूर्ण केली. दरम्यान विद्यार्थ्यांनी दोन ठिकाणी गोल रिंगणही केलं. यावेळी वडगाव पान केंद्राच्या केंद्रप्रमुख आशाताई घुले, ग्रामपंचायतीचे उपसरपंच सोमनाथ थिटमे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन आगळे, उपाध्यक्ष संदीप खैरे, अंगणवाडी सेविका जयश्री घुले, वैशाली घुले, संजीवनी मिसाळ यांसह महिला वर्ग मोठ्या संख्येनं हजर होता.
यावर्षी सुद्धा आम्हाला एक पेड माँ के नाम में हे अंतर्गत झा झाड कुटुंबाअंतर्गत झाड मिळालं आहे. आम्ही ते जगवणार आहे.
मागच्या वर्षी जे झाड दिलं ते आम्ही जगवलं, त्यामुळे आम्हाला वृक्षमित्र पुरस्कार मिळाला. पुढच्या वर्षी मी एक वृक्षमित्र पुरस्कार मिळवणार आहे.
दिंडी सोहळ्यानिमित्त एक पेड माँ के नाम अंतर्गत दिलेला दिलेले रोपटे आम्ही जगवणार आहे आणि पुढच्या वर्षी सुद्धा मी माझ्या मुलीला वृक्षमित्र या ह्यो सन्मान मिळवून देणार आहे.
सर्वांनी मिळून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यानंतर सांगता समयी एक पेड माँ के नाम या उपक्रा उपक्रमांतर्गत सर्व माता भगिनींना त्यांच्या पाल्यांसमवेत शाळेनं एक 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 रोपटं दिलेलं आहे. या रोपट्याचं आपण अतिशय व्यवस्थितपणे रोपण करायचं आहे. रोपण केल्यानंतर वर्षभर त्याची तुम्ही सर्वजण काळजी घेणार आहात याची आम्हाला अपेक्षा आहे. आणि पुढच्या वर्षी देखील सर्व विद्यार्थ्यांना वृक्षमित्र या पुरस्काराचा मान मानकरी होण्याचं भाग्य तुम्ही तुमच्या पाल्यांच्या पदरात टाकणार आहात आणि आपलं हे संपूर्ण पोखरी हवेली गाव हरित वृक्षमय कसं होईल याबद्दल आपण अतिशय जबाबदारीचं भान ठेवून आपणास दिलेल्या वृक्षांचं जतन करायचं आहे. सामाजिक वनीकरण विभाग संगमनेर अंतर्गत निंबाळे या रोपवाटिकेतून आपला या शाळेला दोनशे झाडं तेथील अधिकाऱ्यांनी दिली, त्याबद्दल त्यांचंही शाळेच्या वतीनं, केंद्राच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं वन विभागाचं देखील सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे आणि आपणास दिलेल्या सर्व वृक्षांचं जतन करायचं आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आपल्या शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी मित्र आणि सर्व पालक सहभागी झाले आणि कार्यक्रम अतिशय छानपणे पार पाडला.
या दिंडीमध्ये सर्व ग्रामस्थ आणि सर्व शिक्षक, विद्यार्थी सर्वजण खूप आवडीने आणि खूप आनंदाने इथे सहभागी झालेले आहेत. या निमित्ताने ज्या माता भगिनी आलेल्या आहेत त्यांना वृक्ष वाटप करण्यात आलेले आहे आणि एक पेड माँ के नाम या उपक्रमाचा श्री गणेशा ते आजपासून करत आहेत. मातांनी ही जी झाडं आहेत आपल्या विद्यार्थ्या पाल्य विद्यार्थ्या समवेत लावायचं आहे आणि आपला सेल्फी जो आहे तो सेल्फी आपल्या लिंकवरती अपलोड करायचा आहे, अशी मी त्यांना विनंती करते.
वृक्षमित्र पुरस्कारानं बेचाळीस विद्यार्थ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते केला गेला. दीपक दये, सोमनाथ थिटमे, सचिन आगळे यांनी बालवारकऱ्यांना प्रसाद उपलब्ध करून दिला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक एकनाथ साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पदवीधर शिक्षक शिवाजी नरवडे, सुरेश साळुंके, शकुंतला शेळके, दस्तगीर शेख, सखाराम पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, सोनाली बागुल, सोमनाथ मदने यांनी विशेष परिश्रम घेतले. Somnath Madane, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.